शंभूराजे देसाई साहेबांची हालचाल सुरू आहे, ते करतायत, परंतु हे उभा केले अशी शक्यता आहे. 100% हे पुरस्कृत आहे अशी त्याच्यात शक्यता आहेच, कारण त्यांची बोलण्याची भाषा, ते बोलण्याची डब, ती एकूण लक्षात येतं की सरकारनं जातीय तेढ निर्माण झाला पाहिजे, दंगली झाल्या पाहिजेत म्हणून केलं पाहिजे. अहो हे एवढं जर लढले असते ना धनगर बांधवले एसटीत आरक्षण मिळालं असतं बा, इतकं जर तुम्ही पडले असते त्याच्यात कोटीनं मराठी परत माघार राहिले असते, मी तर सगळ्यात पुढे राहिलो असतो. ते दिलं सोडून आणि उघड आता हे त्याचं भांडण उकरून घेतलं यांनी ते यावल्यावाल्याचं, आणि त्याला काही काम नाही, उलटी फपले मफलर टाकीत आणि बसलंय तिकडं गाचपानं एका कोपऱ्यात जाऊन, दिली आमची काडी लावून इकडं आणि झालं मोकळं ते. काही काम आहे का काही कामाधामाचं? अहो धनगर बांधव जर त्या गोरगरीब धनगरासाठी एसटीत आरक्षणात लढला असता आतापर्यंत आरक्षण मिळालं असतं ना, काय गरज काय ते आमच्या याच्यात हे बघा, आम्ही जाणार आहेत ओबीसी, हा कुणी येऊ दे आम्ही जाणार आहे. तुम्ही हजार पटीनं ताकद लावली तरी ओबीसी जाणार आहेत. काय व्हायचं असेल ते होईल, त्याला नावे लागेल. फक्त आता याच्यातून शहाणं मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या नेत्याने होणं गरजेचं आहे. तुम्ही ज्यांना मतदान केलं ना ते सुद्धा व्यासपीठावर मराठ्यांचे भाषणं ठोकीत येतात, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्ही त्यांच्यासाठी मरमर केली, आज ते तिकडे गेले भाषणं ठोकतात आणि तुम्ही त्यांच्यासाठी आमच्या व्यासपीठावर नाही आलात आणि ते त्यांच्या जातीसाठी गेलेत. आता तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आम्ही मतदान केलं, तुम्ही गेलात ना त्या व्यासपीठावर, आम्ही बी सगळे मराठ्याचे नेते आता मराठ्याच्या व्यासपीठावर चाललो. आता रॅल्या आहेत, आंदोलन, त्यात कोण कोण मराठ्याचे आमदार नेते दिसतात बघतोच ना आम्ही. आता त्या टायमाला महाजन साहेब म्हणले होते 6 दिवसात होणार नाही, तुमची मागणी आहे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हे कायदा जर पारित करायचा असला तर 40 दिवसाचा वेळ द्या, 30 दिवसाचा द्या. आम्ही 40 दिवसात दिला होता, आता तुम्हाला एवढा वेळ दिला आणि आता तुम्ही पलटी मारा. हे बघा, हे पलट्याच मारणार. 70 वर्षात त्या महाविकास आघाडीनं तीच केलं आणि यांनी हेच केले, पण आम्ही खचत नाहीत. आता आम्हाला माहिती आहे यांनी धोका दिला 13 तारखेला, यांना सगळ्याला पाडायचं.
तुम्ही आत्ताच म्हणालात महाविकास आघाडीने तसं केलंय, मात्र महाविकास आघाडीचे जे खासदार आहेत त्यांच्या बॅनरवरती तुमचा देखील फोटो बीडमध्ये पाहायला मिळाला होता आणि विशेष म्हणजे महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांनी ते बॅनर लावलं होतं.
फोटोचा आणि आरक्षणाचा काय संबंध आहे? कोणी लावी जाईल, कोणाच्या गाडीवर आहे ते फोटोचा आणि याचा काय संबंध आहे? हे बघा, राजकारण विषय हा एकदम वेगळा आहे आणि आरक्षण विषय हा एकदम वेगळा आहे. आणि मी कुठं कोणाला निवडून आणा म्हणलो, कोणाला पाडा म्हणलो, ते ते मनानेच लावून लागून घ्यायला लागले, त्याला काय करू मी?
बरं, शिष्टमंडळ तिथं भेटीला आलेलं आहे आणि त्यांनी अशी मागणी केलेली आहे की ज्या 54 लाख कुणबी नोंदीचं वाटप झालेलं आहे त्या तात्काळ रद्द करा. आत्ता काही वेळ.
करू दे ना मग, रद्द करणाऱ्याला बघा का डुबितो. रद्द करा म्हणा 54 लाख नोंदी तुम्ही हैदराबादचं गॅजेट 13 तारखेच्या आत लावू नका, आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करू नका. तुम्ही माया मराठ्या डुबायला निघालात ना, तुम्हाला जर नाही डुबिले ना तर नाव बदलून ठेवील, सरकारच डुबून टाकीन सगळं. माझ्या जाती पुढं मी कोणाचाच मुला हेजा करणार नाही, माझ्या जातीलाच मरू देत नाही मी. आता मी जोर जिवंत आहे ना, मराठ्यावर अन्यायच कसा होतो ते बघणार आहे. कुठं असं कोणी 500 600 कुठे लाखांनी एकत्र आले म्हणून मी मराठ्यावर अन्याय होऊ देईल हे शक्य नाही माझ्याकडून. मी जातीचा आहे, कोणत्या पक्षाचा नेत्याचा आणि फाट्याचा नाही. त्यांनी जर मराठ्याला डुबिलं त्यांना आम्ही डुबिलच म्हणून समजायचं, 100% सांगतो तुम्हाला.
त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला सावत्र वागणूक देऊ नका.
कोण म्हणतंय?
उपोषण करते शिष्टमंडळासमोर.
समोर आता बोलतायत.
आता मग मी त्याला काय करू? सावत्र वागणूक मी थोडीच देतोय. मी तर म्हणतोय धनगराला आरक्षण मिळालं पाहिजे एसटीतून. हे पहिला माणूस असं असा एक धनगर आपल्याकडून नसून म्हणत असन महाराष्ट्रात मी असं पाहिला असन की धनगराला आरक्षणच द्या म्हणतो, मी पाहिला असन आणि एक माझ्याकडून नाही.
आरक्षणामुळे जातीय तेढ निर्माण होते कुठेतरी, ते दूर करण्यासाठी पुढाकार घेणार आहात का तुम्ही? काय
त्यांनीच घ्यायला पाहिजे ना. हैदराबाद गॅजेट आहे, कोणाला मान्य नाही, कोणाला मान्य नाही. 1884ला अगोदर आरक्षण, त्यावेळेस निजाम भाऊला काय माहित नव्हतं मराठ्याला आरक्षण लागणार आहे म्हणून त्यांनी लिहून ठेवलं तेव्हाच गॅजेट. असं काय नव्हतं ना त्यावेळेस की पूर्ण मराठ्याला लागन भाऊ आता कोण बी लिहून ठेवा. जे व्यवसाय होते ते लिहून ठेवले. मग आधी आम्ही होतो, संविधानाने नंतर दिलंय भारत स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर. आधी आम्ही येत ना, मनानेच मान्य करावं ना ओबीसीच्या नेत्यांनी. जातीला गाव खेड्यातल्या ओबीसीना दोष देऊन उपयोग नाही. हे नेते यांचा आता निवडणुका जवळ आल्या, याच्यामुळे यांना काय मराठ्यात जातीवाद निर्माण करायचा आणि सत्ता आणायची. पण मराठ्याला जर धोका दिला 13 तारखेला गॅजेट आणि ते नाही लावलं, आम्हाला बुडीलं की त्यांना आम्ही बुडीलच.
पाटील
विधानसभेला तुम्ही उभं राहणार आहात का मग?
नाही बाबा, मला नाही राहायचं.
नाही, पाटील, लोकसभे अगोदर मराठा आरक्षणाचा प्रश्न आक्रमक झालेला पाहायला मिळाला. आता ओबीसी समाज विधानसभेच्या अगोदर आक्रमक, आंदोलन अशीच धग कायम आहे का दोन्ही निवडणुकीच्या अगोदर?
आंदोलन केले पाहिजे ना, का नाही त्यांनी नाही केले म्हणजे आम्ही केले की करतो तो अवघड लागतो. त्यांनी करायला पाहिजे, या मताचे आम्ही आहेत, आमची स्वच्छ नियती. पण मुद्दाम करणं हे बरोबर नाही. जातीय तेढ निर्माण होण्यासाठी हे सरकारला घडून आणायचे जातीय तेढ, आपण कशाला घडवायचं आपल्या आपल्यात? कारण एक ना एक दिवस हे विषय निघून जाणार आहे त्यांचा पण आमचा पण. पण तुम्ही भांडतायत कोणासाठी मला हे कळाय ना. तुम्ही भांडताय NT VJNTचं आरक्षण, तुम्ही इकडे कुंकडं आमच्या 19% आम्ही ते बघू ना ते येवल्यावला आम्ही. तुम्ही कशाला उकरून घेता भांडण उगाच कामान धामाचं? तुमचा आमचा काही संबंध नाही. कोणी आंदोलन करावं कोणी न करावं हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, आम्ही त्यात नाही रोखू शकणार कोणाला. हे प्रत्येक जण आंदोलन करावं, त्यांनीही करावं, आम्ही करावं, त्याबद्दल काय दुमत नाही. आणि आम्ही त्यांना कधी विरोधक मानलेला नाही, कधी मानणार सुद्धा नाही. <clears throat> परंतु बरोबरी नाही केली पाहिजे आणि हटकून केलं नाही पाहिजे, हे महत्वाचं आहे. जाणून बुजून करणं, म्हणजे समोर मराठा बसला म्हणून त्याच्या समोर परत दुसऱ्याने कुणीतरी बसायचं, फक्त हे बरोबर नाही आहे. अधिकार याचा अर्थ असा नाही की हटकून करायचं, हे नसायला पाहिजे, एवढंच म्हणणं आहे आमचं त्यांना. कारण कदाचित आज आम्ही अडचणीत येत, आम्ही आज आरक्षण मागतोय म्हणून तुम्ही असं करणार असाल, कदाचित असं ग्राह्य धरा आता आमचं आंदोलन संपलं थोड्या दिवसानं, त्याच्यानंतर तुम्ही एसटीतलं आरक्षण मागायला लागलात वर्षानं 2 वर्षानं, त्यावेळेस जर मराठ्यांनी जर असंच केलं तर तुम्हाला काय वाटेल? मुद्दाम करायलात ना तुम्ही, समजा मग आम्ही तुमच्या समोरच मुद्दाम लाखाने बसलो तर तुमची भूमिका काय होईल? त्यामुळे आपल्या सरकारचं ऐकून उगाच त्यांनी तेढ निर्माण करून एवढंच म्हणणं आहे, पण त्यांना आम्ही विरोधक मानलेला नाही, मानणार सुद्धा.
दादा, जे नितीश कुमारांनी दिलेलं 50%च्या वरचं आरक्षण होतं, ते आरक्षण उच्च न्यायालयानं रद्द केलेलं आहे. कसं पाहता याकडं? महाराष्ट्रात देखील 10% आरक्षण दिलं गेलं, ते टिकू शकतं का? काय वाटतंय?
मी त्याच वेळेस सांगितलं होतं माझ्या ज्ञानाप्रमाणे, मला माहित नाही अभ्यासकांचं याच्यावरती काय मत आहे, पण ते टिकणारच नाही. 50%च्या वर गेलं टिकत नाही. जर मराठा समाज 10% मागास सिद्ध झाला तर त्यांनी 50%च्या 27% आरक्षण घ्यायला आवश्यक होतं. त्यांनी ते मुद्दाम घेतलं नाही, याचा अर्थ ते जाणारच आहे. जरी ते निवडणूक होत राहिलं, निवडणूक झाल्यावर का होईना ते 100% जाणार आहे. सरकार पुन्हा मराठ्यांच्या नरड्यात औषध ओतायचंच काम करणार आहे, हे 100% खरं आहे. त्यापेक्षा मलाही कळत नाहीये, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर बाकीच्यांना आरक्षण मिळालं. मराठ्यांचं 1884चं म्हणजे 150-200 वर्षापूर्वीचं आहे, तुम्ही का देत नाहीत? सरकारनं ठामपणानं सांगणं गरजेचं आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि मराठा समाज सुद्धा माझ्या मते. सरकारनं स्पष्ट सांगावं आता, मराठ्यांचं गॅजेट आहे हैदराबादचं, सातारा संस्थांचं आहे आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, हे 150-200 वर्षापूर्वीचा विषय, आम्हाला मराठ्याला आरक्षण द्यावंच लागणार आहे. तुम्हाला सांगतो, एकाच दिवसात जातीवाद बंद होईल, एकाच दिवसात जे कायदे आहेत ते आम्हाला द्यावं लागणार आहे, त्यांच्या नोंदी द्यावं लागणार आहे. सरकार काय करायला लागले, त्यांना म्हणताय आम्ही देणार नाही त्यांना, आणि आम्हाला अलग म्हणताय आम्ही देणार आहे ओबीसी त्यांना. याच्यापेक्षा त्यांनी स्पष्ट बोलावं आता, काय बोलायचं ते.
मग याच्यामध्ये खोटं नेमकं कोण बोलतंय?
सरकार म्हणजे 70 वर्ष फुलंच ना, पण त्यांना कळा नाही आता ते आंदोलन कशासाठी करते त्यांनाच कळा नाही.
दोघांनाही जुळवून ठेवते सरकार.
आम्हाला विरोध करायसाठी कशाला शक्ती व्हायला घालता? तुमचं NT VJNT मध्ये आरक्षण तुम्हाला धक्का लागत नाही, कशाला तुम्ही आमच्या विरोधात येत आहे विनाकारण? देव जरी आला तरी त्यांना धक्का नाही लागत बाबा, विनाकारण तुम्ही भांडणं उकरून घ्यायला लागलात, असं झालंय. पण याच्यात आता सरकारचीच भूमिका महत्वाची, सरकारने सरळ सांगायला पाहिजे हैदराबादचं गॅजेट आम्हाला लावणं बंधनकारक आहे, कारण मराठा समाज 150-200 वर्षापूर्वीपासून आरक्षणात आहे, त्यामुळे द्यावंच लागणार आहे. तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे जातीवाद बंद होईल दुसऱ्या दिवशी सकाळी. हे जास्त वाढवायला लागले सरकार जातीवाद, यांना त्यांना दोष आंदोलन करता देऊन उपयोग नाही. मागं नाही घेतल्या गेल्यावाल्यांनी बाजीली, त्या यांच्या लक्षातच याय नाही देऊ, ते आपल्या आपल्या जुटून द्यायला लागलाय म्हणून. पण हरकत नाही, आमच्याकडून यावं म्हणून म्हणत नाही. महासमाज एकटाच 50-55% आम्ही सगळ्याचे पाठ पुरायला खंबीर आहे त्याची, तो किती घ्या आम्हाला चांगला माहिती आहे. परंतु जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करत नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले, तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गाव खेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी. तिथं वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकार, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कव्हाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण 13 तारखेच्या आत द्यायचं, 13 तारखेच्या आत जर नाही दिलं, त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला, सरकार डुबेलच म्हणून सांगतो.
एक मराठा.